हम्म.
हं? त्याच्यानंतर इथं पूर्व पश्चिम भांड.
हम्म.
हं?
बरोबर.
हा. त्याच्यानंतर इथं स्नानगृह.
हम्म.
हं?
बरोबर.
त्याच्यानंतर टाक्यांचं पाणी.
आणि टॉयलेट येणार, इथे एक टॉयलेट येणार, इथे आपलं एक बाथरूम येणार.
हा. इथे. हा हा
तिथून आपण तो जो पाण्याचा तो हे सोडणार आहे तिथून तिथून फिरवून आपण पूर्वेकडे स्लोप देणार.
हा हा असा. नाही, दक्षिणेकडे जाईल ना.
दक्षिणेकडून आपण तिथून पूर्वेकडे फिरवणार, दक्षिणेकडे नाही सोडत आहे आपण.
पूर्वेकडे जाणार. हा, नाही नाही, पूर्वेकडे.
जागा क्रॉस असल्यामुळे पूर्वेकडे फिरवतोय आपण.
हा हा, पूर्वेकडे फिरवणार.
ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं?
हा हा
ठीक आहे. भांडं महत्त्वाचं आहे, बाकी फक्त दक्षिणेकडे तोंड करून बसायचं नाही.
हा, भांड मग.
पूर्वेकडे चालेल, पश्चिमेकडे चालेल, उत्तरेकडे पण चालेल, फक्त दक्षिणेकडे तोंड होईल असं बसायचं नाही.
नाही नाही, हे काय पूर्व पश्चिम केली ना मग.
पूर्व पश्चिम. ठीक आहे, चला आता जाऊन तुमचं देवघराचं पण बघून घेऊ, ती पण जागा आपण फायनल करू.
हा हा, हे पाहू.
हे टॉयलेटचं कन्फर्म झालं ना, बाथरूमचं आणि टॉयलेटचं?
हा, ओके.
हं? हं.
आज झालं. मुंबईहून आलो आज.